आणि त्यानं नाही दिलं तर तुम्हाला गरीबाला का मार, आणि औषध पिऊन त्याच्या दारात मारा, औषध घेऊन त्याच्या दारात जाऊन मारा. नागनाथ माळे
असं कोण म्हणतंय?
हनुमान काय चरण हनुमान चौरे म्हणते.
चरण. ह्यांचं ह्यांचं घर नाही का?
नाही नाही
नाही नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
तुमचं घर नाही का येत राहताय ते?
नाही,
बर, हे भाड्यानंच आहे का इथं?
हा भाड्या नाही ते.
बर. हम्म.
ह्याला काय पैसे दिलं काय आणि ना दिलं काय, असं व्हायला लागलं.
नाही, पण असं गरीबवर अन्याय किती दिवस पण बोलतंय.
ते जागा घेणार माझा ही, हो तुमचं देणं त्याच्याकडं आणि मला घे म्हणतंय त्याच्याकडं.
हा
हा
ह्या ह्याच्या बायको पोटा बा ह्याची बायकोच्या घरी बसली तरी उपाशी मरते ती.
हा बर, एवढी परिस्थिती.
आता सध्या उपाशी मरते ती.
म- एकनाथ शिंदेचा माणूस आहे म्हणून सांगते आम्हाला तिथले लोक. मुख्यमंत्री नागनाथ माळे स्वतः म्हणलं ते काय मोठा माणूस आहे म्हणला, एकनाथ शिंदेचा माणूस आहे.
हा
हा, असं स्वतः मला म्हणले त्यांनी.
हा हा बर, मग एकनाथ शिंदे साहेबांनी असं सांगितले का फसवायला लोकांना?
हां, नागनाथ माळे. आता
ए
मग तोपर्यंत ती पालखी मार्गाचा पैसे मिळवतो तुम्ही थांबलत होता की मग
थांबलाच होता आणि बी थांबलेलाच आहे की
अजून बी थांबलं, कोर्टातच घातले शेवटी वाट बघून.
तेवीसला यांनी अर्ज
पोचलं नाही तर दोन दिल्या ती एस पीला अर्ज, यांनी दखल
एस पी ऑफिसला देखील यांनी अर्ज केलेला आहे.
घेतला नाही.
घेतली नाही मोहोळवाल्यांनी.
भाऊ मेला पैसे वाचून, आई मेली पैसे वाचून, दवाखान्यात जायला पैसा नाही.
हा हा
माझी परिस्थिती अशी, इमान का बाहेर निघालाय.
बर, पडल्यामुळं काय पैसे वगैरे काय नाही काय काय
मग काय नाही दिलं कोणी.
गेलता हो तुम्ही? तुम्ही चरण चौऱ्याला सांगितलं होतं का माझ्यावरती एवढा आहे, हे झालाय ते झालाय?
शंभर वेळा सांगितले.
हा कवा जाईल तेव्हा
बर
हा, कुठं जायचं?
ती ह्याला गेला कामाच्यावर गेला इकडं गेला,
पेनूला हेलपाट खाऊन खाऊन कटाळा आला, ते सापडतच नाही.
बर.
कुठं गेला गेला जाऊ.
कुठं गेला? गेला दुबईला, गेला मुंबईला, गेला पुण्याला.
यांच्यात जर धमक असली असती तरी त्या कुटुंबावरती त्यांनी देखील अन्याय सहन केलं नसतं. पण हे शेवटी गरीब आणि अडाणी लोक राहिले असल्यामुळे याचा फायदा चरण चौरे नावाचा माणूस त्यांनी घेतला गेलाय.
त्यानं वायदा केला महिन्याचा, मी इकडे केला दोन महिन्याचा.
हा हा हा
ते सत्तर हजार बुडवून बसलो फुकट चरणमुळं.
चरणमुळं. म्हणजे आता जे चरण चौरे जिथं राहते पेनूरमध्ये, ती इकडली जागा ती तुमची आहे.
हा हा ते त्या त्यातनं त्यानं मग वाट पाडली.
बर.
आता त्याचं गेट मोडलं, भिताड करून घेतलं आणि हे माझ्या जाग्यातनं वागताय आता.
हा हा खरं तर या पाठीमागं जागा तुमच्या नावावरच आहे का?
ते बी आलत.
हा ती बघा की आहे की तिथं कागदावर सगळं.
बर, तरी बी मग तुम्ही एवढं ते कोर्टात जायची वेळ का आली मग तुम्हाला एवढं?
आ ते पैसेच दे ना की, पैसेच दे ना हो पुन्हा राहिलेलं.
जरा काय माहिती आहे का, मी स्पष्टच बोलतो, ते जरा दादागिरीमधला माणूस आहे.
हा
आमची परिस्थिती आहे गरीब.
हा
त्याच्यामुळं आम्हाला काय करता येईना. त्याची परिस्थिती, आमची परिस्थिती बघून तो छाप टाकायला लागलाय.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडियामध्ये स्वागत आहे. आपण वेळोवेळी अन्यायग्रस्त लोकांची आपण नेहमीप्रमाणे आपण बातम्या आपण प्रकाशित दाखवत असतोय. ज्या सामाजिक लोक आपण समाजकार्य करतो त्या लोकांचा चेहरा, त्याच्या पाठीमागे काळा चेहरा कसा आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच अनुषंगाने मी आता येथे एक अन्यायग्रस्त असलेले नागरिक आहेत आपल्यापाशी. मामा, नाव काय आपलं?
नागनाथ कोंडीबा अंकुश.
बर, काय घडलंय आपल्यावर?
हे नव असलं घडलंय.
काय घडलंय? कुठं होता तुम्ही राहायला?
हे ते पेनरात राहायला होतो.
काय नेमकं? पेनूरमध्ये कुठं?
ते
म्हणजे
पंढरपूरला रोड जात आहे का, ते असं सावतामाळ्या नागनाथ सावतामाळी त्याच्या तिथं जागा घेऊन तिथं राहायला होतो.
बर, हा हा. कुणाची जागा होती ती?
हे सावतामाळी नागाची, नागामाळी.
कुणाची जागा? नागामाळे.
हां, कारण ती ती माळ्याचा मी लावाराचा.
तुमचे कोणते? तुम्हाला तुम्ही विकत घेतली होती जागा?
हां, खरेदी घेतलेली आहे मी.
बर, तुम्ही त्यांच्यानं खरेदी घेतली आहे.
मग हां, मग माझं पोरगं मेल्यावर काय झालं, तिथं कोण राहायला जायचं आहे म्हणून मी म्हणलं इकायचे आहे.
हा, बर बर. हा,
इकायचे आहे म्हणल्यावर मग आता त्यानं ती कंप बदली केल्यामुळं ती चरणला इकली.
कुणी कुणाला विकली तुम्ही जागा ती? कोण चरण? पूर्ण नाव काय?
असं
चरण
चरण हनुमंत चौरे
बर, त्यांना जागा तुम्ही विकली.
विकली.
बर, कधी विकली जागा?
त्यानं काय केलं, आणि दोन वर्ष दोन चार वर्ष झाली.
बर, चार वर्ष झाले, म्हणजे लॉकडाऊनच्या वेळेस जागा विकली.
त्याच्या आधी
हां, त्याच्या आधी दोन महिने विकली.
त्याच्या अगोदर काय? बर बर, म्हणजे पाच सहा वर्ष झाले या गोष्टीला.
पाच सात वर्ष झालं.
हां,
बर, काय म्हणणं काय तुमचं मग?
माझं म्हणणं काय होतं, त्यानं काय म्हणण्याला ती समोरच नाही तर म्हणणं काय मा मानावं,
आमचे पैसे दिले का म्हणलं काय नाही
आ थांबा
ते समोरच नाही.
पैसे आम्ही.
थांबा, मी तुम्हाला तुमच्याकडे येतो मी.
ठरलेली रक्कम.
काय आपलं नाव काय सांगा?
रामकृष्ण कोंडीबा अंकुश
लावार
हा हा,
अंकुश लावार असू दे काय होते त्याला.
तू लावार केलंय म्हणतोय.
बर, ठीक आहे, चला, काय असेल ते असेल.
हां,
काय काय नेमकं ह्यांची परिस्थिती काय, म्हणजे ह्यांचं तुमचं नातं काय?
मग ह्यांची परत ह्यां भाऊ आहे माझा थोरला, सख्खे भाऊ.
बर, सख्खे भाऊ आहे थोरला. बर, काय ह्यांना काय म्हणजे काय झालं?
ह्यांना काय आम्ही जागा ऐकला हनुमान चरण हनुमान चौरे चौरे.
कोणाला विकली? चरण हनुमान चौरे.
मग आम्ही ऐकल्यावर त्याने आम्हाला पन्नास हजार पहिल्यांदा दिले, पुन्हा गेल्यावर पन्नास दिले, पुन्हा एक लाख दिले.
बर बर, हा, विकली आणि किती किती तुम्हाला पैसे मिळाले?
सात सात लाखाला जागा विकली, दोन लाख आम्हाला पोचलं, पाच लाख राहिलं.
सात लाखाला विकली. बर बर
मग आम्ही मागून मागून कटाळा, शेवटी कोर्टात केस घातली.
बर.
मग आता कोर्टाचा निकाल केव्हा लागेल तेव्हा लागेल, आणि एक बार अशी मिटविता म्हणून ते बी आलतं.
मग मला काय म्हणायचं, जागा तुमच्या नावावरच आहे का?
हा, ती बघा की आहे की तिथं कागदावर सगळं.
बर, तरी बी मग तुम्ही एवढं ते कोर्टात जायची वेळ का आली मग तुम्हाला एवढं?
हा, ती पैसे दे ना की पैसेच देणार हो पुन्हा राहिलेलं.
बर, कशामुळे मग ते पैसे आज आज देतील उद्या देतील?
वहिवाट घातला
नाही, त्यानं दिलंच नाही तर.
बर.
हां,
खेळलं त्यानं,
हा हा
ते ते काय म्हणला पुन्हा पुन्हा मी त्या दोन लाखातच घेतली आहे.
दोन लाखाला सगळं विकले.
हां,
ठरलेलं कुठं सात लाख लिहून घेतलेलं आहे का कुठं?
काय सुद्धा नाही.
बर.
सात लाखाचं बी लिहून घेत नाही त्यानं बी, त्याच्यापाशी बी लि- लेखी काय नाही.
हा, मग तुम्ही म्हणता, तुम्ही उद्या म्हणसाल की माझी पंचवीस लाखाला ठरलं होतं.
त्यानं वहिवाट घालून हुकलाय हो.
हा हा
ऐका, त्यानं वहिवाट घालून हुकलाय. तसं जर मग म्हणलं त्यानं वहिवाट फक्त बदली केली म्हणून वहिवाट घातली आहे, नाहीतर तुम्हाला सांगतो त्याला आम्हाला एक बी रुपया नाही दिला म्हणलं तरी पण त्याचं काय चालत नाही.
हा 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 बर, तरी पण तुम्ही प्रामाणिकपणे दोन लाख आम्हाला पोचले म्हणताय.
आम्ही आम्हाला पाच लाख जर दिलं तरी बी आम्ही मग सोडून देणार आहोत पैसे.
म्हणता
त्याच्या नावाला नाही, त्याची सही नाही, काय नाही,
सोडून देणार होता.
हा बर, मग काय मध्यस्थी करणारे काय काय बोलले मध्यस्थी कोण?
काय विकून नाही. हां, काय मध्यस्थी तुमच्या तिथं कोणी बोलत नाही.
मग ही काय मदतशीर मनुष्य आहे,
ते नागामाळी ते म्हणते देतो देतो देतो, तुम्ही काय नाही, त्यांना नाही देतो मी देतो, त्यांना
हा हा बर.
एवढंच म्हणतोय ते.
नाही दिलं तर मी देतो.
मग असे चरण चौरे जे आहेत किती लोकांना टोप्या घातल्यात अशी त्यांनी?
आता ते आपणाला काम तुमचे तिथल्याला माहीत.
आता कुणाला माहिती आहे, त्यालाच माहिती आहे. आता मी आम्ही ते गावातल्याला माहिती, यांना माहिती आहे बाबा,
आता या
हा
किती लोकांना टोप्या घातल्या त्या आबाला माहिती आहे.
बर.
हं,
काय मग एवढं तुम काय परिस्थिती काय काय ओढवली तुमच्यावरती?
कायच नाही, फक्त ते काय म्हणतंय सरकारी नियमाप्रमाणे काय हीच पैसे जास्त झालेत म्हणतंय आता मला.
हा दोन लाख जे दिलेलं दोन लाख ती बी जास्त झाले.
हां, जास्त झाल्यात म्हणतो, जागा मोकळी होती पडाक.
हा बर, मग आता ते कोण राहते तिथं आता?
तीच राहते त्यांनी ताबा घातला म्हणून चालू.
को कोण ते बी त्यानं फक्त केलंय कंपाऊंड काय, आणि ते त्यानं त्याचं घराचं गेट काढलंय आणि माझ्या घरात माझ्या जाग्यातनं वागतंय फक्त एवढं.
हा हा बर बर. म्हणजे आता जे चरण चौरे जिथं राहते पेनूरमध्ये ती इकडली जागा जी तुमची आहे.
हां हां, ते त्या त्यातनं त्यानं मग वाट पाडली.
बर.
आता त्याचं गेट मोडलं, भिताड करून घेतलं आणि हे माझ्या जाग्यातनं वागतंय आता.
हा हा खरं तर या पाठीमागं आपण चरण चौरेंची आपण मुलाखत घेतली होती. त्या मुलाखती आपल्या चरण चौरेंनी जे एकाच्या वरतीच शेत जमिनीवरती अन्याय करून त्यांच्यावरती एक लाखाचं आठ लाख रुपये व्याज घालून त्यांची जागा नावावर करून घेतली होती, ते देखील प्रकरण होतं. आता त्याच धर्तीवरती आता ह्यांनी जे राहतेत त्यांच्या म्हणण्यानुसार की मी ती जागा माझी आहे, ती आता कोर्टात घातलेली आहे आणि त्यांनी सात लाखाला जी ठरला होता ती दोनच लाख दिलेत. काय म्हणजे तुम्ही ती कशामुळे सोडली जागा मग ती?
आणि न तिथनं आम्ही समजा पाकला
जागा का सोडली माझ्या जागा त्याने जी बदली दिली मग तीच आम्ही जागा ऐकणार, बदली दिलेली.
हा हा
पण त्याचंच रेकॉर्ड तिथं नाही, ते घेणार कोण सांगा.
त्याचं नाही, मला बदली केलेलं रेकॉर्ड त्याचं नाही तिथं.
बर बर बर
हो, आणि बरं
ते बी जागा दुसऱ्याच्या बळकवलेली आहे त्यानं.
बर बर. तुमचं नाव सांगा मला आधी.
धनंजय नागनाथ अंकुश
ह्यांचं नातं काय?
वडील आहेत,
तिकडे बघ कॅमेरा तिकडे. हे तुमचे वडील आहेत. हे व्यवहार ठरताना तुम्ही होता हो तिथं?
मी नव्हतो.
नव्हता तिथं. हे कसं कळलं तुम्हाला मग हे?
हे परत वडिलांनी सांगितलं.
हा
सात लाखाला मी जागा ऐकली म्हणून, आणि पाच लाख रुपये दोन लाख रुपये मी उच दिलेत.
बर. दिले तर. हा.
हा, हे दोन वर्षांनी दिले.
हा.
आणि ते बी पन्नास दे एकदा, परत पन्नास दे, परत लाख दे.
बर. ते मग ती काय तुमच्या ह्याच्यावर कुटुंबावरती काय परिस्थिती ओढवली?
भाव मेला,
इकडे बघा, इकडे बघा कॅमेरा. काय म्हणताय?
कुटुंबच वर्धच झालं.
भाव मेला पैसे वाचून, आई मेली पैसे वाचून, दवाखान्यात जायला पैसा नाही.
हा. हा.
माझी परिस्थिती अशी, इमान का बाहेर निघालाय.
बर. पडल्यामुळं काय पैसे वगैरे काय नाही काय काय
मग काय नाही दिलं कोणी.
गेलता हो तुम्ही? तुम्ही चरण चौऱ्याला सांगितलं होतं का माझ्यावरती एवढा आहे, हे झालाय, ते झालाय?
शंभर वेळा सांगितले.
हा कवा जाईल
बर.
हां, कुठं जायचं?
तेव्हा ते ह्याला गेला दावल्यावर आणि गेला इकडं गेला
पेनूरला हेलपाट खाऊन खाऊन कटाळा आला, ते सापडतच नाही.
बर.
कुठं गेला गेला दावल्या.
कुठं गेला? गेला दुबईला, गेला मुंबईला, गेला पुण्याला.
असं कोण सांगताय तिकडे गेलं?
तिकडं गेल्यावर
बर.
ती नागा मला सांगते नागा ती मध्ये मदवती माणूस आहे.
नागनाथ सावतामाळी मध्यस्थी आहे ते, आणि जामीनदार बी तीच आहे,
मध्यस्थी त्यांनी होते त्यांनी.
आणि शेत बी त्याचंच आहे, जागा
आणि शेत बी जागा बी त्याचीच आहे.
हा हा.
घेतली.
घेतलेली.
हां, आम्ही घेतली फक्त आमच्या नावावर आहे.
काय म्हणजे एवढं एवढं होऊन सुद्धा त्यांनी आता दखल घेण्यात म्हणल्यानंतर तुमच्या एवढ्या कुटुंबावर एवढी परिस्थिती आहे.
ते जरा काय माहिती आहे का, मी स्पष्टच बोलतो, ते जरा दादागिरीमधला माणूस आहे.
हा.
आमची परिस्थिती आहे गरीब,
हा.
त्याच्यामुळं आम्हाला काय करता येईना. त्याची परिस्थिती, आमची परिस्थिती बघून तो छाप टाकायला लागलाय.
कोण असं कशा कशाच?
आणि लय जणाला पण टोप्या टाकल्या त्या पेनूरमध्ये.
बर.
तुला माहित आहे का
आपण आपल्याला काय माहिती आता त्यानं कोणा कोणाला टोप्या घातल्या,
आ काय म्हणता आजोबा?
आपल्याला काय माहिती आता त्यानं कोणा कोणाला टोप्या घातल्या ती काय
त्याने आता त्यांची परिस्थिती तर आता त्या मुला त्यांच्या त्यांच्या डोळ्यातून पाणी यायला लागले.
परिस्थिती तुम्हाला सांगा, असे बघितलं तर डोळ्याला पाणी यायचे आहे. तुम्हाला सांगतो मी आता सध्या ह्यांना तीन लाख व्याजानं काढून दिले आणि त्यानं पैसे दिलेले इथं ह्यांना जागा घ्यायला घेतला, त्यानं पैसे दिल्यावर सत्तर हजार एका मालकाला दिले, ती सत्तर हजार बुडवून बसलो.
हा.
बोलून ही जागा मी घेतला होता ती लाख रुपये दिले.
त्यानं पैसे दिले नसल्यामुळं मी वायदा केलता, त्यानं वायदा केला महिन्याचा, मी इकडे केला दोन महिन्याचा, ती सत्तर हजार बुडवून बसलो फुकट चरणमुळं.
हा. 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 चरणमुळं. बर.
इथं एक गुंठा जागा घेतली होती.
इथं गुंठा घेऊन दिलता, ते नाही घेतल्यावर ते आता रहीच झाला पैसे दे, आता मग सर बोलला म्हणला आता इलाज आहे का?
हा. बरोबर आहे. हा. हा.
मग पुन्हा मग घेऊ का ही पुन्हा त्यांना ह्यांना इथं आणून ठेवलं भाड्यानं जागा आहे, यांना इथं आणून ठेवलं.
बर. हा. आता इथं हाय ह्यांचं ह्यांचं घर नाही का?
नाही नाही
नाही कुठलं काय सुद्धा नाही,
नाही नाही, काय नाही, भाड्यानं.
तुमचं घर नाही का येत राहताय?
काय सुद्धा नाही.
नाही,
बर. हे भाड्यानंच आहे का इथं?
हा
इथं भाड्यानं आहे ते.
बर.
कसं करायचं मग या कुटुंबाने जर अशा मोठ्या लोकांनी जर अशा लहानाचा अन्याय करायला लागले तर?
भाड्या नाही दे. मग आता त्याला समजायला पाहिजे. आम्ही याबा मिटवू मिटवू म्हणून आला मिटवाला कोर्टात.
हा हा
तर अं, म्हणला एवढं वकिला, हां ते मध्यवर्ती जे आहे
त्या मधवारच्याकडे माझं पैसे आहेत,
हा
त्याच्याकडे माझं पैसे आहेत.
ती त्याच्याकडून पैसे घ्या आणि त्याच्या दारात बसा, औषधाची बाटली घेऊन त्या दारात बसा म्हणताय.
आता ते तो तुम्ही त्याला देणार,
म्हणजे काय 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 ते काय म्हणलं? थांबा, आवाज थांबा जरा.
त्याच्याकडून पैसे घ्या.
काय?
जे जे नागनाथ माळे जे आहे तर ह्याला काय म्हणतंय, माझं त्याच्याकडे पैसे आहेत तर त्याच्याकडे आहेत, तर तुम्ही त्याच्याकडून पैसे, तुम्ही जागा कोणामुळे दिला, नागामाळ्यामुळं, तर त्याच्या त्याच्याकडूनच पैसे घ्या आणि त्यानं नाही दिलं तर तुम्हाला गरिबाला का मार, आणि औषध पिऊन त्याच्या दारात मारा, औषध घेऊन त्याच्या दारात जाऊन मारा.
हा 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 म्हणजे चरणचं पैसे त्याच्याकडे आहेत. हा हा हा
नागनाथ माळे
असं कोण म्हणतंय?
हनुमान काय चरण हनुमान चौरे म्हणते.
चरण. बर.
हम्म.
मग आता ही पैसे देणार, ह्याच्या अंगात
आता जागा इकला चरणला,
हा
दम नाही का त्याच्याकडून घ्यायचं?
जागा इकला चरणला, ती मध्यवर्ती माणूस माळी, मग त्याच्या दारात आम्हाला जावं म्हणतो बघा.
हा हा
मग आता हे कुठलं काय हा
औषधे बाटली घेऊन भीतीपोटी
हा
आणि तुम्ही गरीब आहोत, मला काय करायचं तुमच्या पैशाने, माझे पैसे त्याच्याकडे आहेत.
हे पुन्हा आणि आमच्यावर डोक्यावर हात फिरवत आहे.
हो.
ते असं पण बोलतंय.
ते जागा घेणार माझा ही, हो तुमचं देणं त्याच्याकडं आणि मला घे म्हणतंय त्याच्याकडं.
हा
हा
मग आधीच आधीच त्यांनी ठरवायला पाहिजे तुम्हाला.
हा
हा चुकीचं आहे का बरोबर आहे?
आणि मला पैसे देताना आणि
मग काय तर
हा
मोबाईलमध्ये त्यानं फोटो काढल्यात
कशाला?
किती पन्नास हजाराचा.
तीस पन्नास.
मग त्या त्या मोबाईल मध्ये काढले फोटो,
हा त्या
हां
मग तुमच्याकडे काय पुरावा नाही?
नाही
काय नाही नाही काय नाही काय नाही आमच्या पुरावा
हा हा हा
ते एवढी आपण बसला वा,
नाही काय नाही.
हा
आमची अपेक्षा बी काय होती, आम्हाला हिथवर जायचं बी नव्हतं, तू पैसे दिलास तर आम्हाला का आम्हाला काय त्याच्या गोड्या घ्या इकडं मारा लागले तुम्हाला सांग.
एवढी माणसं उभा करून समजायचा फोटो काढला, व्यवहार झाला त्याने.
आता त्यानं पाच देऊन देखून इकडे तीन लाख रुपये झाले ते बोला.
हा
आणि काय ह्यांच्या पैसे राहतंय आणि ह्यांनी कुठं राहायचं, जागा येतं का आता तेवढ्यात सांगा.
त्याच वेळी दिलं असतं तर हे सगळं कुटुंब.
बघा बरोबर,
अहो सत्तर हजार बोललं नसतं, ते सत्तर हजार बोललं नसतं, एक रुपया दिला नाही त्या माणसानं आम्हाला माघारी.
हा
इकडं पैसे येते म्हणजे विश्वासानं आम्ही एक गुंठा जागा घेतला, ती लाख रुपये दिल्यावर
ते काय कशामुळे पैसे ते मग ते काय तुमचे पैसे नव्हते का त्याकडे द्यायला तेव्हा?
मोप होतं ते द्यायचंच म्हणत नाही,
हा
होतं का नसतं आपल्याला माहित आहे का,
हा
मनात द्यायचंच नाही ना.
हा हा
हा दादागिरी. आणि माझं त्याच्याकडे पैसे आहेत, त्याच्याकडून घ्या मग, त्या मधवारच्याकडून.
बर. हा हा
हां ही भाषा त्याची.
ते काय ते ह्याचं कश काय समोर रोडचं काय कशाचे पैसे काय म्हणलं हो तुम्ही?
ते रोडचं ते आता हे रोड गेला ना पंढरपूर, हे
ती मिळवली.
ते पालखी महामार्ग.
त्याचं पैसे मिळाल्यावर देतो मला. हां ते देतो म्हणला,
हा पालखी महामार्ग रोडचे पैसे मिळाल्यावर तुम्हाला देतो.
देतो म्हणला. आणि ते बी मिळाल्यावर पुन्हा काय म्हणतंय, ही दिलेलंच पैसे लय झालं, पडाक जागा होता, सरकारी
मग तोपर्यंत ती पालखी मार्गाचे पैसे मिळवतो तुम्ही थांबलाच होता की मग?
थांबलाच होता आणि बी थांबलेलंच आहे की.
अजून बी थांबलं, कोर्टातच घातले शेवटी वाट बघून.
बर, कधी घातले कोर्टात?
आता दोन वर्ष यावा, पहिल्या वकिलानं दोन वर्ष लढला, ते त्यानं काय मग त्याला साताऱ्याला मोहरा आणलं नाही.
हा. बर.
पुन्हा ते ते सोडून दिला, दुसरा वकील दिला, त्याला बी दोन वर्ष होत आली, त्याचं बी आणि काय समोर आणलं नाही.
बर. आहे का, जाताय का तारखेला तुम्ही?
मग मीच तारखेला जातोय प्रत्येक तारखेला.
नाही, एवढं जागा देऊन हे देऊन मनस्ताप झालाच की सगळा.
हे का ह्याची देखून परिस्थिती पल्ला.
हा.
मी दोन तारखे केल्या
माझं पाय मोडल्यावर भावानं दोन तारखे
पण तारीख नाही चुकू दिली.
बर, कशामुळं तर?
ती येऊ दिली नव्हती ती आत, तर मी मग ही होती संग तू जा, त्यांना घेऊन गेलतो.
हा. हा.
पण हे काय तुम्ही जावा.
या इकडे या, तुम्ही तुम्ही इकडे या.
मी दोन तारखे केल्या,
बर, काय नाव आहे तुमचं?
मुकुंद आत्माराम गरड, रान मसले.
गाव कुठलं आपलं? रानमसलेच.
हां.
काय म्हणजे ह्यांची पार्श्वभूमी तुम्हाला काय माहित आहे?
आता ह्यांचा ज्यावेळेची जागा ठरली होती ती सात लाख रुपयाला ठरली होती.
हा.
त्यापैकी दोन लाख रुपये त्यांनी दोन वेळेस पन्नास पन्नास हजार आणि एक वेळेस एक लाख रुपये दिले चरण चौरेने.
हा. हा, चरण. हा.
आणि नागनाथ सावतामाळे आणि रान मसलेत आमचं रामचंद्र गोवर्धन गरड, रामकृष्ण लोहार आणि मी, आम्ही इथून तिघंजण तिथं गेला होता.
बर. हा. हा हा.
त्यावेळेस पहिल्यांदा इशारा देताना पन्नास हजार रुपये आमचे फोटो काढून घेतले.
हम्म हम्म हम्म.
नंतर एक पन्नास हजार रुपये दिले.
बर.
परत एक वर्षाने एक लाख रुपये दिले.
हा.
सात लाख रुपयाला जागा ठरली होती, त्यापैकी दोन लाख रुपये दिलेत.
हा.
पाच लाख रुपयाला जवळजवळ दोन वर्ष त्यांच्याकडे चकरा मारल्या.
चार वर्ष.
हा.
दोन वर्षानंतर त्यांनी काय दे नाहीत म्हणून परत त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही काय करा, तिथल्या म नागनाथ माळेकडे जाऊ. मला आम्ही तिथं गेलो.
हम्म.
नागनाथ माळे बी पहिल्यांदा त्यांनी पैसे देताय देतायच म्हणत होते.
हा.
मग नंतर एक दिवशी कोर्टात भेट झाली आमची त्यांची, चरण चौरेची आणि माझी स <clears throat> लोहार, रामकृष्ण लोहार.
हा.
आणि त्यावेळेस आम्ही बोललो त्यांना, बाबा चौरे साहेब त्यांचे पैसे द्या की.
हा.
तर ज्यांनी मध्यस्थी आहे त्या दारात जा म्हणावं त्यांना. मग ह्यांचं पाय मोडलेला होता नागनाथ अंकुशचा.
हा. हा.
त्यावेळेस आम्ही काय त्यांना बोललो ना. नंतर आल्यानंतर आम्ही असं असं त्यांना बाबा त्यांनी चरण चौरेचं पैसे द्यायची काही इच्छा नाही, तर तुम्ही ही तारखा काय चुकवू नका आणि वकील बदलून दुसरा वकील देऊ म्हणून आम्ही त्या सोलापूरचा वकील तारखाला या येईना, त्याला पैसे त्यांनी जास्त मागा लागले.
हा. वकील का बदलला?
त्यांची परिस्थिती हालाकीची आहे
हा हा. बरोबर. हा हा.
पैसे पोचना वकिलाला
आणि मुलगा पण आप अपंग आहे, आदू झालेला आहे.
हा. हे काय बरं, हे तुम्ही इथं पोलीस ह्यांना पण अर्ज केलेला आहे की हे
वय वयोवृद्ध आहेत नागनाथ अंकुश.
अहो ते
हो.
दोन हजार तेवीस ला यांनी अर्ज
वकिलांनी केलेला
पोचलं नाही तर दोन दिले ते एस पीला अर्ज, त्यांनी दखल
एस पी ऑफिसला देखील यांनी अर्ज केलेला आहे.
हां.
घेतला नाही, मोहोळवाल्याने सुद्धा ह्याच्या दबावावर
घेतली नाही मोहोळवाल्यांनी देखून.
चोवीस सात चोवीस सात दोन हजार तेवीस रोजी यांनी एक अर्ज दाखल केला आहे.
घेतला नाही.
फसवणूक करून जीवे मारण्याची धमकी देत असल्याबाबत त्यांनी देखील नागनाथ कोंडीबा म्हणजे तुम्हीच दाखल केलंय, म्हणजे त्यांच्या म्हणजे असाच अर्ज दिलाय तुम्ही.
होय,
दोन आहे ते एक म्हणणार तरी
बर.
याच्या खाली आहे की
पोचलं नाही.
का म्हणजे तुम्हाला धमकाली बिमकाली म्हणजे कुणाच्या ह्याच्यावरती त्यांनी म्हणजे काय कोणा कोण आहे त्यांच्या पाठीमागे एवढं, मग चरणच्या पाठीमागे काय कोण वाटतं तुम्हाला असं?
त्यानं घेतलंच नाही अर्ज या डिपार्टमेंटनं.
त्याचा
कोण आहे आता काय माहिती हो, त्याची तिचं असतंय बोलतंय स्वतः.
बर. हा.
बर.
हां.
हा, काय म्हणताय?
म- एकनाथ शिंदेचा माणूस आहे म्हणून सांगतात आम्हाला तिथले लोक. मुख्यमंत्री नागनाथ माळी स्वतः म्हणलं, ते काय मोठा माणूस आहे म्हणला, एकनाथ शिंदेचा माणूस आहे.
हा.
हा, असं स्वतः मला म्हणले त्यांनी.
हा हा. बर.
हां, नागनाथ माळी.
मग एकनाथ शिंदे साहेबांनी असं सांगितलंय का फसवायला लोकांना?
आता त्यांना माहिती काय सांगितलं. आणि खरं तर ते मध्यस्थी माणूस आहेत ना.
बरं, मला काय म्हणायचं आहे मला काय म्हणायचं आहे ती एकनाथ शिंदे गटाचा आता ते जिल्हाध्यक्ष आहेत, मग ह्याचं ते किती फायदा घ्यायचा घ्यायला लागले लोकांच्या असे?
हो हो. आता तिथल्याच अं, परिसरातल्या लोकांना माहिती आहे, परंतु नागनाथ माळी हे नेहमी दोन्ही अं, बाजूनी बोलतात.
हा. बर बर.
हां हां.
तुम्ही गेले की तुमच्या बाजूने, गेले त्यांच्या बाजूने.
त्यांच हा, ते- ते मोठा माणूस आहे, त्याचं कशाला कोर्टात घातलं? मी म्हणलं मग पैसे
जी कुठं जायचं तिथं जा म्हणतोय.
पैसे कुठे जात होत?
तुम्ही जर पैसे दिले असते तर कोर्टात कशाला गेला? आम्ही तुमच्याकडे किती वेळा आला?
बर.
हा, असं त्यांना दोन तीन वेळा बोलला.
हा.
परत इथं एक दिवशी मी म- रानमसलेला बोललो होतं, पण त्यांनी काय आले नाहीत.
हा.
मोहोळमध्ये जाऊन आम्ही भेटला.
हे बदली केलेला
मग मोहोळ मोहोळमध्ये भेटल्यानंतर
हा हा.
ते त्यानं वायवाट जी घातली काय
थांबा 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 थांबा, तुम तुमच्याकडे माईक आहे, तुम्ही बोला. हा.
मोहोळमध्ये भेटल्यानंतर त्यांनी मला तुमचे पैसे कुठं जाणार नाहीत. मी म्हणलं जाणार नाहीत, किती दिवसांनी मिळणार?
हा.
त्याची परत हाही पहिली जागा घेतलेली ती जागा त्या पैशामुळे त्यांची जागा गेली.
हा.
पत्नी वारली, त्यांनी स्वतः दवाखान्यात होते त्यावेळेस पण पैसे दिले नाहीत. मुलगा पण आजारी आहे, पैसे त्यांना
मोबाईल कोणाचा मोबाईल? हा.
पैसे देत नसल्यामुळं आम्ही त्यांना बाबा वारंवार भेटून सुद्धा
हा. हा.
हं, अंकुशला सांगितलं तुम्ही बाबा कोर्टात दाखल करा.
हा.
हं, त्या पद्धतीनं आता कोर्टात दाखल केले, तारखा चालू आहेत.
तुम्ही काय म्हणजे गावातलेच आहेत ना तुम्ही इथल्या रस्ते?
हां, मी एक बाबा अं, रानमसलेतला एक शेतकरी बी आहे, ग्रामपंचायत सदस्य.
मुंबई पत्र जावा म्हणलं आपल्याला.
बर, काय म्हटलं ते?
मुंबईपर्यंत
माहित आहे त्यांना, त्यांच्याकडे द्या.
थांबा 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 थांबा, तू तुम्हालाच विचारतो.
मुंबई पत्वर जर गेला तर मी लढायला तयार आहे.
मुंबई पुतूर म्हणजे हायकोर्टात
म्हणजे कोर्ट हायकोर्टात हाय
कोर्टात हायकोर्टात.
हायकोर्टात जावा नाही तर कुठेही जावा.
हायकोर्टापर्यंत जावा माझी तयारी असं त्यांनी आम्हाला स्वतः म्हणले दोघांसमोर मोहोळमध्ये कोर्टाबाहेर
बर. हे अवघड आहे की मग.
ते काय म्हणतंय, हिथं जरी मी त्याला त्याच्यासारखा निकाल लागला तर मी मोहर जाईन म्हणतोय.
हा. हा. बर, पुढल्या कोर्टात.
हां हां.
मग हे सगळं तुमचं आता कागदपत्र तर तुमचंच आहेत की सगळं तुमच्या नावाने झालेले सगळे हे गेले.
होय की मग.
तुमच्या नावाने जागा आहे, तुमच्या नावाने केलेलं आहे सगळं.
अहो सगळंच आहे, काय सुद्धा नाही, साठेगत नाही, लेखी नाही, फक्त पन्नास हजार रुपये इसार देऊन ते माणसं ते मोबाईलमध्ये फक्त बटन
काय त्यांनी काय साठेखत केलाय काय फक्त? हा.
फोटो काढून घेतलं.
दाबलंय.
मग तुम्ही मला काय म्हणायचं आहे मग?
मग त्यानं पंचायतमध्ये काम केलं असलं तर काय सांगावं?
नाही नाही, त्यांनी आता कंप कंप नाही नाही कंप ऐका ऐका, कंपाऊंड त्यांनी मारलाय, मग कंपाऊंड तुम्ही तोडायला वगैरे काय गेलं नाही मग?
काय नाही पंचायतमध्ये सुद्धा काय नाही. हा तोडायला म्हणजे त्यानं जागा बदली करून दिला हो.
हे प्यायला ह्यांचं कोणी जायचं नाही मग कोणी जायचं ही पांगळं ऐका.
हा. हा.
आणि आता सध्या ह्या ह्याच्या बायको पोटा बा ह्याची बायको जर घरी बसली तरी उपाशी मरते ती.
हा. बर, एवढी परिस्थिती.
आता सध्या उपाशी मरते ती. ही पांगळं आणि ह्याव हे काय नाही मणक्यात आता ही बी नुसतं फिरतंय.
ते मणक्यात आदो झालेले.
त्याची बायको जेव्हा कामाला जाईल तेव्हा ह्यांना आणाय खायला.
हा हा
मग आता ह्या ह्याच्याकडे
आणि भाडेवाला बी असा मिळाला ही बरं का, पाच पाच महिन्यानं पैसे घेते.
हा
चांगला ओळखीचा आपल्या माणूस काय, तरी पण मनानं दिलं तरच घेते ते बी पैसे, इतकं भारी
हा हा
परिस्थिती
हे अन्याय कशी, थांबा रडू नका तुम्ही.
बघून परत ते बघून
नाही डोळ्यातनं पाणी आलो.
काय म्हणजे काय काय एवढा अन्याय तुम्ही सहन करताय काय एवढं कशासाठी?
सहन करतो म्हणजे आमची परिस्थिती कशी आहे, आम्ही दोघं बी अडाणी, म्हणजे मी आहे सु शाळा शिकलेलो म्हणून आपण मी आहे मानक्यात आदू, म्हाताऱ्याला चालता येत नाही, ते लंगडत लंगडत चालते.
हा हा
आणि ते दादागिरीवाला माणूस तिथे गेल्यावर मारलं फिरलं तर काय करायचं?
ह्या बेरीमध्ये जाईन बा. मी काय म्हणतो, तुम त्याचं काय तिथं चालत नाही.
हा
तुम्ही नुसतं कुठून पंधरा दिवस राहावा, मी तुम्हाला मिठा पिठापासून सगळं तुम्ही नुसतं त्या जाग्यातनं तुम्ही बाहेर फक्त तिथं का आणायचं पाणी जळला सगळं मी नेऊन टाकतो म्हणलं.
हा हा हा
तुम्ही तिथं राहावा पंधरा दिवस, पंधरा दिवसात त्याला डोळं येतात.
बर हा हा
कोणा जाग्या जायचं आहे आपल्या, पण त्याची काय तर मारू द्या की आपण फौजदारी करू.
बरोबर आहे, तुमची स्वतःची जागा. हा
मग वकील देखून जावं म्हणतं, वकील देखून, पण ह्यांचे जायचं तयार नाही. मग बियाते दे त्याला.
बर
हम्म
काय एकंदरीत तसं पाहिलं गेलं तर या कुटुंबावरती खरंच अन्याय झाला आहे आणि कागदोपत्री देखील तसं पाहिलं गेलं त्या ह्यांनी आता दाखल केलेलं आहेच, पण तसं ह्यांच्यात जर धमक असली असती तरी त्या कुटुंबावरती त्यांनी देखील अन्याय सहन केलं नसतं. पण हे शेवटी गरीब आणि अडाणी लोक राहिले असल्यामुळे याचा फायदा चरण चौरे नावाचा माणूस त्यांनी घेतला गेला आहे. पाहूया याबाबत आपण चरण चौरेची देखील आपण बाजू घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यांचं काय म्हणणं आहे तर पण त्यांची देखील आपण बाजू घेणार आहोत. काय बोलायला शब्द नाहीत, थांबूया इथं आपण आता. कॅमेरा म्हणा
आमची काय इच्छा नाही बा, आम्हाला त्यांनी का नाही पैसे द्यावं द्यावं आणि आम्ही त्यांना मी सह्याला करायला लावणार काय, त्याचे पैसे पोचलं.
पैसे द्यावं
आणि आता त्याचं पैसे घेऊन देखून चार लाख रुपये नुसते याच्यावर जात. त्याच्या जागा इकलेलं म्हणून एक रुपया हातात पडला नाही. सत्तर हजार बोललं. पुन्हा ह्याच्या बायकोच्या दवाखान्याला याजानं पैसे तीन लाख बायकोला गेले तर
वकिलाला गेलं की शंभर शंभर रुपये वकिलाला, दोन्ही शंभर रुपये वकिलाला गेलं.
एक रुपया म्हणून त्या जाग्याच्या हातात पडलेला नाही.
हम्म.
आलं तसं गेलंय.
आणि तरी पण आम्ही याजानं काढून करताव. आता तरी पण आमचं काय इच्छा, बाबा तू मोठा, आम्हाला काय तुझ्या संग हे करायला, आमचं पैसे दे, विशेष तुझी खरेदी घे, पैसे दे.
अहो मला काय म्हणायचं आहे, तुम्ही जी आता माहिती सांगताय ती कुणा दबावपोटी बिडबावपोटी किंवा असं काय ना सांगत नाही ना काय तुमच्यावर प्रेशर आणलाय?
नाही नाही नाहीच की.
होय, काय कुणा दबावपोटी काय बोल सांगत?
आणि दबाव म्हणजे ह्याच माणसाचा, दुसरं कोणाचा, ह्याचाच
नाही ना दबाव.
बर.
दोन हां ह्याचाच दबाव.
हा
आता ती काय म्हणते, तीन तीन लाख रुपये दे तुम्हाला खरेदी दी म्हणते, मी दी नाही.
हा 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 हो, तुम तुमच्यावर कोणा दबाव बिबाव दबावपोटी बोलत नाही ना तुम्ही सगळं?
काय पाच लाख रुपये.
दबावपोटी नाही बोलत, फक्त माझी काय इच्छा आहे, त्यांना आपले पैसे द्यावं, त्यांना खरेदी करून घ्यावं, एवढंच आमचं म्हणणं.
हा हा एवढंच तुमचं म्हणणं आहे. कॅमेरामन अक्षयसह भारत शिंदे, न्यूज इंडिया, रानमसले, उत्तर सोलापूर.